त्यांच्या अंगावर हत्ती बसला असता हत्तीच्या खालून निघून जा म्हणलं, भले भल्याच्या हाताकडून निघून दिल्ली सोडून निघून येणारा पैलवान, मुळी बांधणारा पैलवान, पट काढणारा पैलवान, प्रतिस्पर्ध्याबरोबर चप्पल शिक्क्याबरोबर लढणारा पैलवान, वाघेचं मैदान, कुंडलचं मैदान, पलूचं मैदान, बाबोळीचं मैदान, अकलूजच्या शिवनेर धरून आलेला प्रवास प्रतिभा धरत बसले तिथे व्यासपीठावर. कुस्ती जगातला हा भाग आग्नेचा दोन्ही पवार संचालक बसले इथं.
हॅलो.
नितीन काय पडा होते उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता सगळा पंच आखाड्यामध्ये गेला राम गायकवाड कब्जा घेण्याच्या तयारीत सतीश मोरे.
बर बर, काय?
या सतीश मोरे बरोबर अनेक महाराष्ट्रात सगळे पैलवान आलेले आहेत.
हो, येणार आहे, उशीर लागल.
आज शिवते श्री बाबा मोहिते पाटील यांचा वाढदिवस साजरा केला जातो.
हो.
रोहितरा बसोबा
ठेवू का?
हिची मंडळी तरुण पिढी सशक्त व्हावी, मजबूत व्हावी, बलशाली व्हावी यासाठी कल्याणजी वाघमारे, गणेशजी सोलंकर, गोपाळ सोलंकर, सदानंद वाघमारे या मंडळी फार फार अथक परिश्रमाचं हे मैदान साकारलेलं आहे. पहिला विकास कोरेला
गेलो.
अंगाराने तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं
अय, निलेश बाय माझा.
अनेकांनी परिश्रम घेतलाय.
तुला काढून
51,000 रुपयाची कुस्ती, यासारखी सोळाची कुस्ती, सगळी कुस्ती आहे.
लोकर बाय, नाहीतर तिकडं असेल.
ए बोलू नकोय हरिवाल्याच्या पाठीमागं कार्यक्रम ठेवलेला नाही,
लवकर.
बोलायचं नाही. कुस्ती काय आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आधी राजमाने आणि अविनाश गावडे तयारी लागा, लगेच कुस्ती घेतली जाईल. जवळजवळ पोस्टरवरती 60 ते 70 कुस्ती आहेत. गुटखा नावाची पकड धरण्याचा प्रयत्न आहे पैलवान राम गायकवाडचा. या राम गायकवाडला एका पिक्चर मध्ये नायकाची भूमिका मिळाली. बोललो काय तो
बघते बाय, बघते असं दिसतंय बा.
राहुल आवाज जगताप वांगिका तालुका करमाळा हजर झालेल्या त्यांचं स्वागत आहे.
किती वाजता?
सतीश मोरे निघून जाण्याच्या तयारीत आणि मोठ्या तडफेने निघून बाहेर निघालेला गुटखा नावातून. लढण्याची आयत आणि ढप बघा, तरी टांग्याची पोझिशन तिथंच आहे. राम गायकवाड हो अतिशय काटा कुस्ती, महाट विरुद्ध महाट कुस्ती बघायची. ज्यांना कुस्तीमध्ये रस आहे त्यांना माहिती ही कुस्ती अतिशय चांगली आहे. अनेकांनी कुस्ती मैदानाला मदत केलेली आहे. दिवसेंदिवस बाबा मोहिते पाटील साहेबांचा वाढदिवस साजरा केला जातो. विविध उपक्रमांना अनेक ठिकाणी वाढदिवस साजरे केले जातात. पण आज रुईच्या म्हसोबाला गेली अनेक वर्षे झालं मोहिते पाटील फॅमिलीवरती प्रेम करणारं हे गाव आहे. रुईचा म्हसोबा ही ग्रामपंचायत नवसाला पावणारा म्हसोबा, आजच्या महाराष्ट्राला माहिती आहे रुईचा म्हसोबा. आणि इथली मंडळी मोहिते पाटील फॅमिलीवरती नितांत प्रेम करणारी इथली तरुण पिढी वाढदिवस साजरा करतात आपल्या लाडक्या नेत्याचा. कुस्तीचं मैदान घेऊन हाताला एक रंगी भरलेली आहे, वरून लाल पकडलेले आहे. राम गायकवाड सतीश मुढे समतोल बसलेला आहे. डावा गुडघा खाली केलेला आहे. असा गुडघा खाली होणं, नितीन केचेच्या अंगावरती बसणं, माझ्या माहितीनं मी 10 वर्षे त्यांच्या समेत होतो.
ते लावून जाते अलीकडे खेळायचं पोरं बसले तिकडे सांगायची
2 मिनिटाच्या वर खाली कधी बसलेच नाही. नितीन कोरडा असू द्या, समाधान घोडके असू द्या, विजय चौधरी असू द्या, पैलवान कांताराम तरंगे असू द्या, राघू बुदावले असू द्या, बापू मंडले असू द्या, पैलवान सुनील चौगुले असू द्या, पैलवान सतीवान एका दोरीतली ही नावं. पण महाराष्ट्रामध्ये गोल्डन सिंग पंजाब ही नावं जी आता घेतली बरोबर आहे का?
हे आणि खाजू नको
काय जमाना होऊन गेला, आज जर पैसे असतात नाही तर सुटकेस भरली असती पैशानं.
टाकायची आणि तसंच येईल त्यात.
कोण कुस्ती?
भाषे जोर मारत नाही कोण आता.
बफाटे गणेश.
साहेबराव, मी बघितलं नितीन केचे कर्त, मी बघितलं सत्यवान नरकाचं.
12 तास नंबरची कुस्ती. हो, थोडं थोडं थोडं.
वारलीचं मैदान होतं, नरसिंह यादवचा बंधू गोपाल यादव आणि हे नितीन केचे एका तासात मुळी नावावरती मारले नितीन केचे पैलवाना नाक्या वारलीच्या मैदानावर डोक्यावर गेलं, पंजावर मारतो उभा राहिली होती. कुस्ती क्षेत्रात आयोजकांची संख्या वाढली, कुस्तीचा स्पर्धा जुळतो.
ए ए ए, काहीतरी येडापणा करू नको.
ग्रामीण भागामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा स्पर्धा बनवा, एवढी गर्दी होत नाही. फक्त भारतीय खेळ कुस्ती आपल्या बाप दादांनी आजोबांनी पंजोबांनी वाढवलेला खेळ, त्या खेळाला गर्दी होते.
आदर धर मोबाईल असा. बनवायची कुस्ती घ्यायची.
हा भाग भीमा नदीचं निर्मळ पाणी चंद्रभागा इथून वाहते.
असा धर, असा धर रे.
ऊसाची बागायती शेती, खिलार बैलाची दारा चोरी, दारात बुलेट गाडी, घरात पैलवान पोरं, असा छंद जोपासणारी माणसं. पंढरपुरी घोडासाठी सुट्टी जनावर दारात आणि कुस्तीचा छंद असणारा भाग नस ओळखली आहे. रुई ग्रामस्थांनी कुस्तीच्या खेळाला प्राधान्य देण्याचं काम केलेलं आहे. सरपंच कल्याणजी वाघमारे, गणेशजी सोलंकर उपसरपंच कौतुकास पात्र ठरतात. हे राष्ट्रकार्य, देवकार्य, देशकार्य, धर्मकार्य चांगल्या पद्धतीने जोपासलेला काश्मीर ते कन्याकुमारी आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अख्ख्या राज्यात देशात नाव आहे मोहिते पाटील फॅमिलीचा. विजयसिंह दादा मोहिते पाटील. ओ दो करा की टाळ्या. पंचाचं कौतुक आहे, पंचाचं. नितीनांना केकीचं कौतुक आहे, याला म्हणायचं न्यायदान. अहो 20 ते 25 वर्ष लाल मातीत घाम घालला म्हणून एवढ्या डेंजर गोष्टीला सत्यवान पैलवान पंचगिरी याला म्हणायचं. अंगावरती रोमांच उभा राहिला होता. कोणता ऐरेफेर असतो तर निर्णय देऊन टाकला असता. पण रुईचा मोठा देवा देव हे नवसाला पावता. त्याला मुलगा होत नाही, इथे येतं नवस बोलायचं, 100% पाळला हल्ला.
गप्पा घ्या.
बाबा हे ठिकाण असं आहे. ह्या अंगामध्ये हे रुईच्या मोठा ज्याला आशीर्वाद मिळतो बाबा, त्याच्या जीवनाला सोनं होतंय.
तोंड वासा.
मी त्याचं उदाहरण सांगतो, सत्य येते. नितीरांना चिरंजीव घेऊन आले तर वाटते आज मैदानाला. तेव्हा परत रामने कब्जा घेतलेला आहे. कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे गोपाल. 1 रुपया फुकट आला आणि कोका घेतला. राम गायकवाड विजय झाला. टाळ्या करा की टाळ्या.